सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. प्रत्येक मराठी महिन्यात पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीनं सांगते की घरच्या घरी सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं काम तुमचं सुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल, खूप चांगलं अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी सुद्धा करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजेच सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची आहे नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने सेवा करून बघा, त्याचा तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्यानं खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्याची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे हेही तुम्हाला मी या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगते. काय करायचं आहे बघा, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचं प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावं. आता इथं आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाल गुलाब पाणी टाका आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढाच एक वडी कापूर घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती जी पेस्ट असेल ती तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. तर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ते आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद व्हावा असं वाटत असेल तर एवढा आपल्याला त्याग करावाच लागेल. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायचा हवा आणि लवकर उठायचं, कारण ही जी वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही ना का काही का होईना, म्हणजे खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. आणि त्यातील त्यात त्यातल्या त्यात आपली जी सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर त्याचं फळसुद्धा संपूर्ण नक्कीच मिळतं. आणि तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणारच, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही त्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे तीन साडेतीन वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देव देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातल्या त्यात फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याने स्नान घालायचं असेल तर त्या सर्व स्त्रीदेविता देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर टाकायचा आहे. टाका मूर्तीवर किंवा टाकावर मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसं कुंकवाच्या पाण्यानं म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुमकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुमकुमार्च प्रचोदया फट स्वाहा असं एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आणि कुंकवाच्या पाण्यानं स्नान घालायचं. तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथे सुद्धा देवीचं पहाटे तीन साडेतीनचं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं, कारण त्यावेळी देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते.
आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको. अतिशय चांगल्या प्रकारचा सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचं ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल, तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितला की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा आणि माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणं शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल तर ही एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आत्ता नव्याने समजली, त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन करणे, फरशी पुसणं, मेन दरवाजा पुसणं, गॅसची पूजा करणं या सेवा पौर्णिमा अमावस्येला आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे, ती सेवा खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमेपर्यंत करावी. बघा, घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातला एक फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनटं पण ज्यामुळं तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम तर होईलच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसजसा महिना जाईल तसतसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव्ह करू शकणार नाही एवढं तुमच्या घरामध्ये बदल होणार आहेत, तुम्हाला बघायला मिळणार आहेत. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीच माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचलेला असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचं शिक्षण झालेलं आहे, मुलं प्रयत्न करतायत, शंभर टक्के येत आहेत, देत आहे, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न खूप करत आहात संतान प्राप्तीसाठी, पण काही यश येत नाही आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त अजूनसुद्धा काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असेल त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरवलेले आहात, आता मला काहीच कळत नाही आहे, माझं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील.
कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. देवघरामध्ये जिथे त्याची जागा आहे तिथं ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे तुम्हाला सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. कुंकुमार्चन करताना कोणताही देवीचा मंत्र म्हटला तरी चालेल. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी काही खीर करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटेल वाटतं काहीतरी गोडाचं त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालेल. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी एक ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ नारळ सुद्धा कोणी दिलेला नसावा, तो आपल्या पैशाने आपण विकत आणायचा आहे. यावर एखादा गजरा, वेणी, कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा ठेवायची, जास्तीत जास्त तुम्ही किती ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, अखंड बदाम खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या पाच घ्यायच्या. हिरव्या बांगड्या यासुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्यात. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो ना, तुम्हाला त्या ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॉकेट या सगळ्या गोष्टी ठेवतात. हे सगळं तुम्ही ठेवायचं असेल तर ठेवू शकता, बाकी इतर गोष्टींची गरज नाही आहे. फक्त पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबत हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डबीसुद्धा मिळते. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. हे एकत्र ठेवायचं. यासोबतच पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर कोणतंही एक फळ आपण ठेवायचं. मग त्याच्यानंतर एका ताटलीमध्ये घ्यायचं हे सर्व साहित्य आणि सुरुवातीला आपल्या कुलदेवतेला कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं नामस्मरण करायचं, स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातील मनातल्या मनात ही गोष्ट बोलायची की कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुखशांती राहू दे, आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही बोलायचं. आणि हे ओटीचं ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघराला हे तीन वेळा तुम्हाला ताट हे स्पर्श करायचं आहे. आणि ही ओटी जिथे देवघराच्या समोर जागा तिथे कुठे असेल तिथे ठेवायचं. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली एखादा चौरंगी किंवा पाट ठेवायचा, त्यावर ही ओटी ठेवली तरीसुद्धा चालेल आणि नमस्कार करायचा कुलदेवीला. आणि ती ओटी जी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची pornima thithi संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ब्लाऊज पीस घेतलेलं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही हे सगळं साठवून ठेवा किंवा जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाणार असाल दर्शनासाठी तेव्हा तिथे जाऊन देवीला अर्पण करा किंवा तुमच्या गावामध्ये एरियामध्ये कोणत्याही देवीचं मंदिर असू दे त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तर फळं वगैरे ज्या खराब होणाऱ्या वस्तू असतात त्या तुम्ही खायच्या आहेत आणि वेणी गजरा काढून ठेवा. बाकी जे राहतं ते साहित्य तुम्ही साठवत चला. जसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी तुम्ही साठवली आणि एका महिन्यात गेलं तर मग तीन चार महिन्याचं सगळं तिथं अर्पण करून यायचं, असं करू शकता. किंवा महिन्याची महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि जेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं जसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात इतके बदल होतील ना, मी सुरुवातीला सांगितलं तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील आणि खूप काही अवघड नाही आहे, साधी सोपी ओटी. तर बघा, आपण कोणाच्या घरी गेलो किंवा आपल्या घरी कोणी आलं तर आपण ओटी भरतो. मग इथं आपल्याला कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय. बघा, ती फक्त तुम्हाला एवढं देईल ना तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी, की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं सांगते, तुम्हाला या सेवेने काय दिलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगायला विसरा विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या patil's corners या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.